नमस्कार, मी Vijaya Vijaya recipe आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज इथे मी पालक अंडा करी केलेली आहे आणि ती खूप टेस्टी झालेली आहे, खूप मस्त. आता हिवाळा म्हटलं की पालकाचं प्रमाण भरपूर छान ताजा ताजा हिरवा हिरवा पालक असतो. तर पालकाची रेसिपी कोणती ना कोणती आपण खायला पाहिजे, आपल्या आहारामध्ये पालकाचा हा समावेश असला पाहिजे. आणि मला तर खूप आवडते पालक, तर त्याच्यामुळे हे मी एक आज मला अंड्याची भाजी करायची होती, तर पालकच्या ग्रेव्हीमधले अंडे केलेली आहे. त्यासाठी मी एक जुडी पालक घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून उकळत्या पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिट पालक शिजवून घेणार आहे. शिजवून घेतलेली आहे आणि आता ती पालक गार पाण्यामध्ये टाकते आहे. असं केल्याने पालकाचा हिरवा रंग शेवटपर्यंत टिकून राहतो, त्याचा रंग बदलत नाही. फ्रीजमधलं गार पाण्यामध्ये पालक ही टाकून घेते. आता याची पेस्ट करून घेते पालकाची. आता इथे मसाला तयार करून घेऊया. मसाल्यामध्ये मी एक मोठी विलायची, तीन छोटी विलायची, मिरे, लवंग आणि कलमीचा तुकडा घेतलेला आहे. ते छान परतून झालं की सुका खोबरं चे तुकडे मी टाकून घेतलेले आहे. मसाले आपले छान व्यवस्थित परतले गेले की ते मसाले काढून घेते. त्याच तेलामध्ये एक उभा चिरलेला कांदा, कांदा थोडा परतला गेला की इथे पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे मी. पालकची ग्रेव्ही आहे तर इथे मी मिरचीच वापरणार आहे, तिखट अगदी थोडंसं घालणार आहे. मिरची छान परतून झाली की दोन टोमॅटो मिडियम साईजचे कट करून त्याच्यातच टाकलेले आहे. आणि आता ते आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्या मसाल्यात टाकून मसाला आता आपला झालेला आहे. हा मसालासुद्धा छान बारीक करून घेते. त्याच पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि उकडलेले अंडे घेतले मी चार. चार अंडे मला पुरेसे आहेत, पण तुम्हाला जास्त अंडे हवे असतील तर तुम्ही याच ग्रेव्हीमध्ये परत टाकू शकता. तर अंडे छान मी तेलामध्ये तळून घेतलेले आहे, छान लागतात असे तळले की. आता त्याच तेलामध्ये लसूण अद्रकची पेस्ट एक चम्मच टाकलेली आहे, थोडीशी परतून घ्यायची लसूण अद्रकची पेस्ट, अगदी थोडंसं हळद, एक चम्मच धने पावडर. थोडं परतल्या गेली की हा आपला जो मसाला आपण वाटला तो मसाला टाकून छान परतून घेते.
मसाला परतला की त्यातच पालकची जी पेस्ट केली आपण पालक प्युरी ती टाकून घेते आणि छान पालकला परतून घ्यायचं. तेल सुटतपर्यंत व्यवस्थित पालक ही शिजली पाहिजे. तशी तर पालक आपली शिजलेली आहे पाण्यामध्ये, पण तेलामध्ये व्यवस्थित शिजली की छान चव येते भाजीला. झाकण ठेवून मंद आचेवर थोड्या वेळ मी पालक छान शिजवून घेते. आता पालक छान शिजलेली आहे, मस्तपैकी उकळी आलेली आहे. अगदी थोडंसं चवीप्रमाणे चवीपुरतं अर्धा चमच मी तिखट घातलेलं आहे, कारण तर मिरची घातलेली होती. चवीप्रमाणे मीठ. नेहमीप्रमाणे आताही सांगते की पालकच्या याच्यामध्ये मीठ थोडं कमीच घालायचं, कारण पालकात मिठाचं प्रमाण असते, त्यामुळे जरा जास्त झालं की खारट लागते, म्हणून मीठ जरा बेताने घाला. आता मी त्याच ग्रेव्हीमध्ये अंड्याला थोडं चीरे देऊन अंडे टाकून घेते आणि अंडे आपले व्यवस्थित छान परतून घेते. झाकण ठेवून जरा वेळ शिजवून घ्यायचं. तर इथे ग्रेव्हीची गरज नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर थोडं पाणी, मी आपलं मिक्सरचं पाट धुवून थोडंसं पाणी गरम जे आपण पालक ज्याच्यामध्ये ब्लँच केली शिजवली तेच पाणी इथे मी वापरलं आहे. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. घट्टसर ग्रेव्ही मस्त लागते. भाजी आता ही तयार झालेली आहे, मस्त असा घमघमा सुटलेला आहे आणि चवीला पण खूप छान लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की करून पहा या पद्धतीने पालक अंडा करी, तुम्हालाही नक्की आवडेल, माझी खात्री आहे. भाजी झालेली आहे. वरून बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मी तर ही भातासोबतच आता एन्जॉय करणार आहे भाजी. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, नानसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, छान लागते. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने पालक अंडा करी तुम्ही पण करा आणि माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.